नमस्कार, आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थीचा दिवस. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गणपती बसला. आमचा गणपती बसतो काकाच्या घरी. चार काका मिळून एकत्र असतो गणपती आमचा. तर गणपतीची पूजा झाली, मग गणपतीचं दर्शन दाखवतो मी दर्शन. थोड्या वेळानंतर आरती होईल. तर नैवेद्य झालं नाही, महिला मंडळात चालू आहे वरती जेवण. आपण जाऊ वरती बघायला काय काय चालू आहे काय नाही, तसं बघू आपण काय चाललं काय नाही. नैवेद्यासाठी काय काय बनवत, लाडू बनवतील, बाकी जेवण वगैरे असेल सर्व काही. तर चला बघूया आपण काय काय जेवण बनतंय. आपण प्रथम गणपतीचं दर्शन घेऊ. काम जरा जरा गणपती दर्शन घेतलं आपण. आपण वरती जाऊ. पहिले महिला मंडळ काय करतात बघू आपण. त्यांचं जेवण चालू आहे टेरेसवर. इकडे सर्वांचं जेवण. हा थांबतो या. वहिनी आलूवडी कापते इकडं, बिड्डा घातलाय शिजत. इकडे मोदक चालू आहेत आमचे. मोदक झाले की नैवेद्य होईल, नंतर मग आरती, मग नंतर जेवण.
यायला तर गणपतीचा आम्ही पावसाने सुरुवात केली आहे, बघू शकता. पाऊस काय ऐकत नाही. गाव बघू शकता तुम्ही आमचा. चला या जेवायला. बबडी बघ. हा निघून निघून ये, तू जेव जेव पहिले, जेवून घे. तीन खेपा घेतलाय बाय पोरीने भात. हम्म.
पाय लांब करून असा बोला, गावातून काय गावातून पाय लांब केलं बोला त्याला.
गोटी रत्नाम दासांतरी जय देव जय देव जय कराव स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू दुष्पर गौरा जय देव जय देव. जावीच विटवरी उभा वामन्य रखमाई शोभा पुंडलिका भेटी ब्रह्म आले गा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय गंगा रखमाई वल्लोभा राईचा वल्लोभा पावे जीवलगा.
आणि काय घेते?
आम्ही घेतो लिंबू, तुम्ही घ्या.
हम्म. कमी कमी का कांदा बाईला द्या रे परत.
अरे बाऊलाला तिकडे. अजून का? दोन वाजता, दोन वाजता तो आपल्याला आला पाहिजे शातान गोलवी.
तुम्ही बाईला द्या परत खाला.
दोन वाजता जायचं.
या पावभाजी घाल तुम्ही पण नाश्त्याला पावभाजी आमच्या.
तोच करणार आहे.
आपण महेंद्र भाऊंच्या घरी गेलो होतो जागरणासाठी. त्यांचा दीड दिवसाचा गणपती आहे, उद्या जाणार. तर आपण त्यांच्या घरी खूप मजा वगैरे केली, नाश्ता वगैरे केला, पत्ते वगैरे खेळलो. आता आलो घरी झोपायला. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा. त्यांच्या चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आपल्या सर्वांनी काळजी घेत राहा. Bye bye.